Big boss show हा Scripted असतो. यामध्ये होणाऱ्या अनेक ॲक्टिव्हिटीज या ठरवून केल्या जातात. असे अनेक तर्कवितर्क करणारे व्यक्ती तुम्ही पाहत असाल. याबद्दल तुम्ही ऐकलंही असेल किंवा कदाचित तुम्हालाही असं वाटत असेल की हा शो Scripted आहे. या संदर्भात नुकतंच आता बिग बॉसचा भाग राहिलेल्या एका माजी स्पर्धकाने तुमच्या याच शंकेला पुष्टी देणारं एक विधान केलं आहे. एका अर्थाने मोठा गौप्यस्फोटच केला आहे असंच म्हणावं लागेल. कोण आहे तो माजी स्पर्धक आणि त्यानं बिग बॉस शोबद्दल नेमकं काय वक्तव्य केलंय, चला जाणून घेऊयात. Big boss show हा आपल्याकडं मोठ्या प्रमाणात पाहिला जातो, मग तो हिंदी असो किंवा मराठी. परंतु बऱ्याचदा या शोबद्दल अनेकांकडून शंका उपस्थित केल्या जातात आणि या दरम्यान वादविवाद होतानाही पाहायला मिळतात. सध्या मराठी बिग बॉसचा 6वा सीझन सुरू आहे, पण आता प्रसिद्ध गायक Tyagraj Khadilkar यांना हा शो Scripted असल्याचं म्हटलं आहे. एका मुलाखतीदरम्यान बोलत असताना त्याने हा गौप्यस्फोट केला आहे. आपल्याला माहीतच असेल की त्यागराज हा बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड स्पर्धक म्हणून सहभागी झाला होता, पण तो जास्त काळ या कार्यक्रमात टिकला नाही. अवघ्या 15 ते 16 दिवसातच तो बिग बॉसमधून बाहेर झाला. Tyagraj Khadilkar हा लोकप्रिय गायक, गीतकार आणि संगीतकार म्हणून प्रसिद्ध आहे. त्याने जवळजवळ 35 मराठी चित्रपटांसाठी गायन केलं आहे. तसंच सुपरस्टार भरत जाधव यांच्या चालू नवरा भोळी बायको व मकरंद अनासपुरे यांच्या कायद्याचं बोला या चित्रपटांमध्ये त्यांनी आवाज दिला आहे. शिवाय 16पेक्षा जास्त मालिकांचे शीर्षक गीतं गायली आहेत. पण त्यांना आता बिग बॉस या शोबद्दल अनेक धक्कादायक गोष्टी उघड केल्या आहेत. बातो बातो में या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये तो बोलत होता. या मुलाखतीदरम्यान कांचन अधिकारी यांनी जेव्हा त्यागराजला रियालिटी शो संदर्भात प्रश्न विचारले तेव्हा त्यानं रियालिटीमध्ये आधीच अनेक गोष्टी ठरलेल्या असतात असं म्हटलं, तर बिग बॉसमध्ये सुद्धा सगळं काही आधीच ठरलेलं असतं असंही तो म्हणाला. स्पर्धकांचं बोलणं असतं ते त्यांना हवं तसं एडिट करण्यात येतं. 24 तास कॅमेरे सुरू असतात, पण एका तासात त्यांना जे दाखवायचं तेच दाखवलं जातं. त्यामध्ये मग ए टीम, बी टीम यांच्याबद्दल काय दाखवायचं हे देखील ठरवलं जातं, असा खुलासाही त्यानं केला आहे. इतकंच नाही तर या शोचा विजेताही आधीच ठरलेला असतो असा गौप्यस्फोटही त्यागराजनं केला आहे. वोटिंगचा काहीच संबंध नसतो, त्याचा कोणालाही काहीच फरक पडत नाही असंही तो म्हणाला. याआधीही बिग बॉसवर अनेकांकडून तो Scripted शो असल्याचा दावा केला जात होता, मात्र काही माजी स्पर्धकांनी हा दावा फेटाळून लावला होता. काही दिवसांपूर्वी हिंदी बिग बॉसमधला माजी स्पर्धक the great खली यांनी देखील असे आरोप बिग बॉस शोवर केले होते आणि आता त्यागराजने केलेल्या विधानामुळे तर दर्शकांना खूप मोठा धक्का बसला आहे. शिवाय या शोबद्दल अनेकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले आहेत. खरंच हा शो Scripted असतो का? तसंच बिग बॉस शोचा विनर आधीच ठरलेला असतो का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.